हडपसर vidhansabha मतदारसंघातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या, दीपावली पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटाची, आनंदाची जावो. त्याचप्रमाणे हे जे आसमानी संकट आहे ते आई तुळजा भवानीने दूर करावं व शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा बळ द्यावं, हीच तिच्या चरणी प्रार्थना.
नितीन गावडेंचा दिवाळी फराळ आहे, महापालिका निवडणुकीसाठी ते इच्छुक आहे, काय सांगाल?
आज गेल्या शनिवारी म्हणजे मागच्या शनिवारी माननीय सहसंपर्क प्रमुख आदित्यजी शिरोडकर यांनी पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्व आठीच्या आठी मतदारसंघातल्या इच्छुकांना बोलून आगामी महापालिकेच्या तयारीचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये शहर प्रमुख संजय मोरे होते आणि सर्व विस्तृत प्रत्येक प्रभाग वाईज त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि ए प्लसच्या जागांची सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली. त्याच्यामध्ये हडपसरमधून सगळ्यात जास्त जागा निवडून येतील असा त्यांचा एक अंदाज आहे आणि तो अंदाज शंभर टक्के खरा आहे. कारण या हडपसर मतदारसंघामध्ये गेले आठ वर्ष झालं प्रत्येक माणूस हा सर्व लोकांच्या सुखदुःखामध्ये सभा सहभागी होतोय, पक्ष संघटनेवरती भर आहे आणि सगळे एकामेकाच्या हातात हात घालून त्या ठिकाणी काम करतायत. आता त्याच्यामध्ये जागा वाटपामध्ये किती जागा येतील, पण जास्तीत जागा जागा मागण्याचं काम हे शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.